स्वराज्य क्रांती सेना या संघटनेच्या वतीनं आज इच्छलकरंजी प्रांताधिकारी कार्यालय दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामाजिक न्याय विभाग व आदिवासी विभागाचा जो निधी आहे तो साधारणपणे सातशे शेचाळीस कोटी इतका निधी महाराष्ट्राच्या लाडकी बहीण या योजनेकरता वळविण्यात आला आहे आणि या वळवण्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आपण लाक्षणिक उपोषण करत आहोत खरं म्हणजे पूर्वीचे जे प्लॅनिंग कमिशन आहे आणि आताचं जे नीती आयोग आहे त्या नीती आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांची लोकसंख्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये अर्थसंकल्पामध्ये रिझर्व कोटा रिझर्व करायचा हा असा हा नियम आहे हे स्वातंत्र्य झाल्यापासून आणि या प्लॅनिंग कमिशनने दिलेल्या निर्देशनाच्या नुसार हे जे काय महाराष्ट्र राज्य सरकार आहे हे दरवर्षी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोक लो, लोकांना लोकसंख्येच्या प्रमाणात निधीची तरतूद करत नाही जी काय तरतूद केली जाते ती तरतूद अखर्चित ठेवणे किंवा इतर खात्यांना वळवणे अशा पद्धतीचे उद्योग हे सरकार नेहमीच करत असत केवळ आदरणीय चंद्रकांत हांदोरे साहेब ज्या वेळेला सामाजिक न्याय मंत्री होते त्याच वर्षी आणि त्याच कालखंडामध्ये सामाजिक न्याय विभागाला भरघोस पद्धतीचा निधी मिळाला आणि तो निधी मार्च अखेर त्या वर्षी खर्च करण्यात आला पण ते एक अपवाद वगळलं तर प्रत्येक वर्षी अर्थसंकल्पेच्या अधिवेशनामध्ये मोठ्या पद्धतीने या ठिकाणी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचा निधीची घोषणा करायची आणि मग या ठिकाणी कोणतेही कारण सांगून कुठलेही पळवाटा शोधून आमचा जो निधी आहे तो निधी डायव्हर्ट करायचा असा प्रयत्न सातत्याने होत असतो आमची मागणी आहे पॅनथर आर्मी स्वराज्य क्रांती सेना दोन हजार पासून ही मागणी विधिमंडळाच्या समोर आझाद मैदान नेते आम्ही सातत्याने आंदोलन करतो की आम्हाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये निधीची तरतूद करावी जो निधी तरतूद केलेला जो निधी आहे तो अकर्षित न ठेवता मार्च अखेर तो खर्च करावा आणि इतर खात्यानं तो वळू नये या संदर्भातला विशेष कायदा करण्यात यावा अशा स्वरूपाचं आम्ही आंदोलन दोन हजार तेरापासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत आम्ही सातत्याने करतोय या ठिकाणी सरकारला माहिती आहे हे जे काय अनुसूचित जातीचे लोक आहेत अनुसूचित जमातीचे लोक आहेत या लोकांना या अर्थसंकल्पाच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधीच्या संदर्भात काय देणं घेणे नाही इलेक्शन ना आले की आमचा समाज उठतो याला पाठिंबा त्याला पाठिंबा इलेक्शनचे वीस बावीस दिवस माहोल तयार करायचा आणि आम्ही दलितांचा मशी या आदिवासींचा मशी या असं सत्ताधारी विरोधी पक्ष हे दोन्ही पक्ष सांगायचे आणि मताची बोलवण करायची आणि सत्तेमध्ये निवडून जायचं एकदा का निवडून गेले की मग एकच हेना दिसतंय की सेव्हल कास्ट आणि सेव्हल ट्राईब यांचा जो निधी आहे हा निधीची तरतूद करायची निधी निधी हडप करायचा त्यांना माहिती आहे समाज अवस्थेत आहे समाज फक्त चौदा एप्रिलला आवाज उठवतो हो सहा डिसेंबरला आवाज उठवतो त्याच्यानंतर नागपूरला दीक्षाभूमीला जातो तेवढं झालं की त्याचं काम तमाम एक तारखेला भीमाखोरे लावला जातो जय भीम बोलो जय भीम बोलो, बोलो आणि आर्थिक आणि मूलभूत प्रश्नाच्या संदर्भात झोपे जावो अशा पद्धतीचे समाज व्यवस्था आमची झालेली आहे आणि जो शेड्युल कास्ट मध्ये काय आमची महत्वाची एकच कास्ट नाही त्याच्यामध्ये एकोणसाठ जाती आहेत अनुसूचित जमातीमध्ये मोठ्या आहेत या जाती या प्रश्नाच्या संदर्भात काही देणं घेणं नाही हे सरकारला चांगलं माहिती आहे तरी सुद्धा आम्ही शोषितांचा पीडितांचा आणि समाजाच्या शेवटच्या घटकाचा आवाज म्हणून त्यांथार आर्मी सेना गेल्या अनेक वर्षापासून या प्लॅनिंग कमिशन आणि कंपोनंट प्लॅन आणि या लोकसंख्येच्या प्रमाणातल्या निधीच्या तरतूद त्याचबरोबर निधी खर्च ठेवणे आणि वळवणे या संदर्भातला आवाज म्हणून ते आंदोलन आपण करत असतो आज या ठिकाणी आमच्या स्वराज्य क्रांती सेनेचे राष्ट्रीय संघटक अमोल कोर्ने कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष मच्छिंद्र रुईकर कोल्हापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष संजय कांबळे कोल्हापूर जिल्ह्याचे महासचिव नितेश दीक्षांत त्याचबरोबर संतोष खराब आणि आपल्या पॅन्थरामी स्वराज क्रांती युवा आघाडीचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष नितीन शेर महानगर जिल्हाध्यक्ष कदम साहेब अक्षय कदम या सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे आणि हे आम्हाला सरकारला अशी विनंती आहे की कृपा करून या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्याकरता शैक्षणिक मागण्या त्याचबरोबर आर्थिक मागण्या आणि महत्त्वाचं हे <coughs> जे काय सामाजिक न्याय विभाग आणि विशेषता विभाग आहे हे सुद्धा खरं म्हणजे आमच्या विभागात घालू नये इथला दिव्यांग <coughs> इथला विधवा इथला परितक्ष इतका जो काय दुर्धर रोगाने पीडित जो माणूस आहे या पीडित माणसाचा जो विभाग आहे <coughs> तो सपेट गेला पाहिजे तो सामाजिक न्याय विभागामध्ये तो वर्तक केला नसला पाहिजे <coughs> आणि आमची मागणी आहे की असं जर का सरकार सातत्याने जर आमचा निधी वळवत असेल तर आम्ही परत मंत्रालयावर मोठ्या पद्धतीने धडक मारू धन्यवाद